पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Maharashtra सरकारच्या महसूल विभागानं राज्यभर जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या मोहिमेचा उद्देश मयत खातेदारांची नावे सातबाऱ्यावरून काढून त्यांच्या वारसांची अधिकृत नोंदणी करणं आहे. मृत व्यक्तींच्या नोंदी शेतजमिनींच्या खरेदी विक्री आणि कर्ज प्रक्रियांमध्ये अडचणी निर्माण करतात. त्यामुळे या उपक्रमामुळे कायदेशीर अडचणी कमी होऊन प्रक्रिया सुलभ होईल. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक गावात मयत खातेदारांची माहिती गोळा करून त्यांच्या वारसांची नोंदणी केली जाईल. यामुळे वारसांना शेतजमिनीच्या कायदेशीर प्रक्रियांमध्ये सोपे मार्गदर्शन मिळेल आणि शासकीय योजनांचा लाभ अधिक सहजता घेता येईल. एक ते एकवीस एप्रिल दरम्यान या मोहिमेचे टप्प्याटप्प्यानं पालन केले जाईल, ज्यामध्ये तलाठी आणि मंडलाधिकारी प्रत्येक गावातील प्रक्रिया वेळेत पूर्ण करतील. बुलढाणा जिल्ह्यात एक मार्च पासून सुरू असलेली जिवंत सातबारा मोहीम एक एप्रिल पासून संपूर्ण Maharashtra त लागू होणार आहे. या मोहिमेअंतर्गत गावातील मृत खातेदारांच्या वारसांची अधिकृत नोंदणी केली जाईल. वारसांचं नाव सातबाऱ्यावर नसल्यामुळे होणाऱ्या कायदेशीर अडचणींवर मात करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामुळे शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय सहजपणे जमीन व्यवहार आणि कर्ज प्रक्रियेत अडचणींचा सामना न करता काम करू शकतील. या मोहिमेच्या प्रत्येक स्तरावर जबाबदाऱ्या स्पष्टपणे निश्चित केल्या. संबंधित तालुक्याचे तहसीलदार समन्वयक अधिकारी असतील, जे त्यांच्या कार्यक्षेत्रात कार्यक्रम वेळेत पूर्ण करण्यासाठी जबाबदार असतील. जिल्हाधिकारी नियंत्रण अधिकारी म्हणून कार्य करतील आणि मोहिमेतील अडचणींचे निवारण करणार आहेत. विभागीय आयुक्त विभागीय पातळीवर संनियंत्रण अधिकारी म्हणून कार्य करतील. प्रत्येक सोमवारी या मोहिमेचा अहवाल ई मेलद्वारे सादर करणे आवश्यक असेल, ज्यामुळे प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता सुनिश्चित होईल. या मोहिमेमुळे सातबाऱ्यावरील माहिती अद्ययावत राहून वारसांना कायदेशीर अडचणींवर नियंत्रण मिळवता येईल आणि जमिनींच्या हस्तांतरणातील विलंब कमी होईल आणि शेतकऱ्यांच्या शासकीय योजनांचा लाभ जलद मिळेल. महसूल विभागाची ही मोहीम नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, कारण यामुळे पारदर्शकता वाढेल आणि प्रक्रिया अधिक सुलभ होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना मदत होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.